नमस्कार. स्पर्धेच्या ठिकाणी सर्वजण यायला सुरुवात होते. ऐश्वर्या आणि सारंग तर आधीच आलेले असतात. ऐश्वर्या सारंगला म्हणते, अहो सारंग नका काळजी करू, आपणच जिंकणार आहोत. तेवढ्यात तिथे सौमित्र आणि अवंतिका येतात. तेव्हा सौमित्र म्हणतो, तो येणारा काळच ठरवेल कोण जिंकेल ते. आता त्या दोघांना तिथे बघून ऐश्वर्याला धक्काच बसतो. ऐश्वर्या मनात विचार करते, या दोघांना इथे यायची काय गरज आहे? तेव्हा लगेच आदित्य कश्यप सौमित्र आणि अवंतिकाला नमस्कार करतात. तेव्हा लगेच सारंग म्हणतो, तुम्ही एकमेकांना ओळखता? तेव्हा आदित्य कश्यप म्हणतो, हो, यांना कोण ओळखणार नाहीत, हे नामवंत वकील आहेत. तेव्हा लगेच ऐश्वर्याला राग येतो. ऐश्वर्याचा जळफळाट होतो आणि ती रागाने यांच्याकडे बघत असते. तेव्हा सौमित्र म्हणतो, हो, आम्ही दोघे भाऊ आहोत. हा माझा धाकटा लहान भाऊ. आता मी सुद्धा या स्पर्धेत भाग घेणार आहे. आणि तेवढ्यात तिथे जानकी आणि ऋषिकेश येतात. त्या दोघांना बघून तर ऐश्वर्याच्या अजून तळपायाची आग मस्तकात जाते. मात्र सौमित्र आणि अवंतिकाला खूप आनंद होतो. तेव्हा आदित्य कश्यप विचारतात, आता हे कोण? तेव्हा सौमित्र म्हणतो, हा माझा सगळ्यात मोठा भाऊ ऋषिकेश रणदिवे, आम्ही तिघेही भाऊ आहोत. तेव्हा आदित्य कश्यप म्हणतो, वा छान, तिघेही भाऊ एकाच मैदानात आमने सामने, खूप मजा येणार आहे, इंटरेस्टिंग. तेव्हा जानकी आदित्य कश्यपना नमस्कार करते. ऐश्वर्याला खूपच राग येत असतो. जानकी पुढे येते आणि ऐश्वर्याला म्हणते, कसं आहे ना, आमच्यात आत्मविश्वास आहे आणि तुझ्यात फाजील आत्मविश्वास आहे. तो फाजील आत्मविश्वासच तुला हरवणार आहे, हरण्याची तयारी ठेव. त्यानंतर सर्वच कपल्स फॉर्म भरतात आणि फॉर्म भरून झाल्यावर स्पर्धेला सुरुवात होते. स्पर्धा ही वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये खेळवली जाणार असते. आजचा टप्पा पार पडल्यावर सर्वजण घरी येतात. तेव्हा जानकी म्हणते, ऋषिकेश अहो ह्या स्पर्धेत आपणच जिंकणार. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, आपण प्रामाणिकपणे खेळणार ग जानकी, पण तिकडे ती चिटिंग क्वीन आहे ना ऐश्वर्या, तिच्यावर काही माझा भरोसा नाही, ती काही करू शकते. तेव्हा जानकी म्हणते, तिला काय करायचंय ते करू दे, नक्की काय करायचं, तिची तिचं पुढचं पाऊल काय असेल त्याच्यावर आपण पाऊल टाकायचं, तिच्या एक पाऊल पुढे आपण असायचं ऋषिकेश. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, हो. तर इकडे सारंगला एवढा खर्च झाल्यामुळे टेन्शन आलेलं असतं. आधीच कंपनी बुडीत चालली आहे आणि आता हे या स्पर्धेचं नवीन नाटक. ऐश्वर्या आणि सयाजीरावाला तेच पाहिजे असतं, सुमित्रा एंटरप्राइजेस पूर्णपणे बुडाली पाहिजे. ऐश्वर्या म्हणते, सारंग आपणच जिंकणार आहोत, तुम्ही नका काळजी करू. अहो कसं जिंकायचं हे मला चांगलंच माहीत आहे, आता मी काय करते ना तेच बघा, माझं पुढचं पाऊल काय असणार आहे. तर आता इकडे जानकी आणि इकडे ऐश्वर्याने दोघींनीही स्पर्धेत जिंकण्यासाठी काही काही प्लॅन केलेले आहेत. सारंग ऐश्वर्याला म्हणतो, तुम्ही ऐश्वर्या चिटिंग करून नाही या जिंकायचं आपण, मला मुळीच पटणार नाही. तेव्हा ऐश्वर्या मनात म्हणते, काय मूर्ख माणूस आहे हा, चिटिंग केल्याशिवाय आपण जिंकणार आहोत का? त्याच्यासमोर ह्याचे दोन दोन भाऊ उभे आहेत, ते याला जिंकू देणार आहेत का? चिटिंग ही मला करावीच लागणार. आता या स्पर्धेत कोण जिंकणार ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.